छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील शाळा क्रमांक चारच्या विद्यार्थ्यांना परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं विद्यार्थ्यांना दप्तर, बूट, सॉक्स, वह्या, कंपास इत्यादी साहित्याचं वाटप करण्यात आलं. आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेच्या दत्तक पालक असणाऱ्या उपायुक्त स्मृती पाटील उपस्थित होत्या. तसेच डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर संजय भावळे, मिलिंद अग्रवाल, पोपट चव्हाण, अंकुश कोळेकर, प्रकाश भंडारी, संजय कानडे, मंदार वसगडेकर, रमेश पाटील, विशाल लिपाणे पाटील आणि शाळेतील शिक्षिका, शिक्षक आणि पालक उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचं स्वागत मुख्याध्यापिका अश्विनी चिकुर्डे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी मानले.
नमस्कार.
आवाज
मी मनपा शाळा क्रमांक चार मिरज मुख्याध्यापिका सौ अश्विनी अरविंद चिकोर्डे. या शाळेचे दत्तक पालक स्मृती पाटील मॅडम या आहेत आणि त्या त्यांचे शाळेकडे विशेष करून लक्ष असतं. आणि आज स्मृती पाटील मॅडम आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅगा, बूट, सॉक्स आणि वह्या यांचं वाटप करण्यात आले आलं. त्यासाठी मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
ते आज शाळा नंबर चार मिरज परमचे परम शेट्टी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, ब बूट, सॉक्स तसेच पुस्तकं, वह्या हे वाटप करण्यात आले. अशाच प्रकारे चॅरिटेबल ट्रस्टने गोरगरीब तसेच तळागाळातील मुलांना चांगल्या प्रकारे असे शैक्षणिक साहित्य वगैरे वाटप करून सहकार्य केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने इतरही शाळा त्यांनी करावे असे मी प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करतो आहे. आणि या शाळेच्या ज्यांनी दत्तक पालक स्मृती पाटील मॅडम यांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य करून शाळा ही चांगले याला उदयास आणलेले आहे. तरी त्यांचेही मी प्रशासनाच्या वतीने आभार मानतो आणि परम शेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व मेंबर यांचे सर्वांचे आभार मानतो.